नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आलेलो आहे बारामती तालुक्यातील गोजुबावी या ठिकाणी. या ठिकाणी भव्य दिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान भरलं असून या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक भागोजी दगडे पाटील यांचा हा कार्तिक आहे आणि कार्तिकचा पायरा कोणाबरोबर दादा?
निलेश भोसले निरावागजकरांचं वादळ.
वादळ बरोबर पायरा आहे. चला मित्रांनो, कोण कोण आले गोजुबावीच्या मैदानामध्ये पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, कारुंडेकरांचा सर्ज पण आलाय. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्ते. यावर पुनवर
बरं बरं. आणि आज कोणाबरोबर पायरा आहे?
कर्जतचा माऊली.
माऊली. कर्जत कुठला? मुंबईचा का?
मुंबईचा.
मुंबईचा. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. शंभू कुठला आहे हा? पाडेगावकरांचा शंभू. आज कोणाबरोबर पायरा दादा?
तो दहीवडीचा नंदी आहे.
दहीवडीच्या नांद्याबरोबर. चला शुभेच्छा. ह्याचं नाव काय? राजा. आणि ह्याचं? सत्या. गाव कुठलं?
नांदल.
नांदेल. आणि कोणाबरोबर पायरा आहे सत्याचा? कोणाबरोबर आहे?
घरचीच गाडी.
घरचीच गाडी. आणि तुमचं नाव काय दादा?
दशरथ टपाची गाडी.
बरं, नांदल ना? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नाव काय आहे दादा?
लिंगिवरेकरांचा मुंगळा.
लिंगुरेकरांचा मुंगळा. बरं बरं. बैल मालकांचं नाव काय दादा?
आनंदा खांडेकर.
बरं बरं. आज कोणाबरोबर आहे मुंगळाचा पायरा?
श्री बरोबर आहे.
श्री कुठला?
नाशिकचा.
नाशिकचा श्री बरोबर आहे. चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
हा.
दादा नमस्ते, नाव काय आपलं दादा?
रुपेश देशपांडे.
बरं बरं. आज कुणाला घेऊन आलाय?
आज नेताजी आणि नखरे.
नेताजी आणि नखरे. नेताजीचा पायरा कोणाबरोबर आहे?
नेत्याचा पायरा सम्राट बरोबर आहे.
सम्राट कुठला?
तळवड्याचा.
आणि ह्याचा?
नखऱ्याचा कोणाबरोबर आहे? सुंदर.
सुंदर. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद.
नखऱ्या पण आलाय मित्रांनो. बलमा. बलमाचं गाव कुठलं दादा?
वडगाव जयराम स्वामी.
जयराम स्वामी वडगाव. बरं बरं. आणि कुणाबरोबर आहे आज बलमा?
दोन्हीच आहेत आपल्या घरची.
घरची. ह्याचं नाव काय पलीकडच्या?
चिमण्या.
चिमणे. आणि बैल मालकांचं नाव?
संभाजी मगर वांजोळे.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते, नाव काय तुमचं?
पोपट
बरं बरं. आज कोणता बैल घेऊन आलाय?
सुंदर.
सुंदर. आज पायरा कोणाबरोबर आहे?
पायरा कोणाबरोबर आहे?
पायरा नाही माहिती का? बरं चला. मित्रांनो, राजा पण आला. राजाचं गाव कुठलं आहे? राजुरी. बरं, कोणाबरोबर पायरा आहे?
आज सुंदर सांगा.
सुंदर बरोबर आहे. बरं चला शुभेच्छा. नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्ते. शिवाजी मदने.
कुठलं गाव दादा?
करावागत.
करा बघा. आज कोणती बैल आणलीत?
आज गिरमीटर महाराज.
गिरमीट आणि महाराज.
महाराज.
पैरे कसे आहेत आज?
घरचीच गाडी.
घरचीच गाडी. बरं चला शुभेच्छा तुम्हाला दादा. सम्राट. सम्राटचं गाव कुठलं?
हातवे.
हातवे बोर. सम्राट. आणि दुसरा कोणता आणला बैल? चंदर. आज गाड्या कशा पळणार आहेत?
गाड्या त्याच्यावर कोरेगावचा पायरा आहे आणि याच्यावर आमच्या गावाकडचं बैल आहे.
बरं. आणि बरं चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्कार. आपलं आर के गौंड साहेब.
कुठलं गाव?
बा बारामती.
बारामती. आज कोणती बैल आणलेत?
हे मथुर आणि लखन.
मथुर आणि लखन. बरं, आज कसे पैरे आहेत?
घरचा साग आहे.
घरचाच साज आहे.
हो.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव?
आयलू बाचकर.
कुठलं गाव?
शनी शिंगणापूर.
आणि कुणाला घेऊन आलाय?
गजा.
गजा आलाय मित्रांनो शनी शिंगणापूरचा. अजून कोणती बैल आणली?
भारत.
भारत. आज कशी गाडी पाळणार आहे? गजाबरोबर कोण आहे?
गजाबरोबर भारत आहे.
भारत आहे. घरचीच गाडी का?
घरचीच गाडी.
बरं, तुमचं नाव काय म्हणाला?
आयलू बाचकर.
बरं, चला शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
शाहरुख शेख.
कुठलं गाव?
अहमदनगर.
बरं बरं, आज कोणती बैल आणलीत?
शंकर आणि मथुर.
शंकर आणि मथुर आणलाय. घरचीच गाडी पाळणार आहे का?
घरचीच गाडी पळणार.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मुढाळ्याचा साई पण आलाय. दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
गणेश गाडेकर.
कुठलं गाव?
चोपडच.
चोपडं. आज कोणती बैल आणलीत?
चोपडकरांचा राजा आणि वडगावांचा सुलतान.
राजा. सुलतान. बरं, आज पैरे कसे आहेत?
पायरी जोरात आहेत.
दादा नमस्ते.
नमस्कार.
आज कोणती बैल आणलीत?
आज दुर्गा आणि
दुर्गा आलाय मित्रांनो, दुर्गा आलाय आणि अर्जुन.
अर्जुन.
आज पायरा कसं काय?
आज दुर्गाला सुजित शेटने सगळं नियोजन केलं आहे.
बरं, सुजित शेटने केलं. कोण आहे पायरा सुजित शेट?
आज दुर्गाला बाईंचा बैल आहे.
बाईंचा.
संदीप बाईंचा.
संदीप बाईंचा. आणि अर्जुनला?
आणि मुरमचा सुंदर आहे अर्जुनला.
मुरुमकरांचा सुंदर, साखरेंचा.
साखरेंचा.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
हो नमस्ते.
आज कोणती बैल आणलेत?
ही सोने एक आणला आणि हरणे एक आणलाय.
सोन्या खडकीचा आणि हरण्या.
हरणे एक.
कसा पायरा आहे आज?
आज ही घरचीच गाडी पळणार आहे.
घरची. आणि तुमचं नाव काय?
समाधान बाळू विहाळे, खडकी.
चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मुरुमकरांचा श्यामा आणि मथुर पण आलाय. मुरुमकरांचा तेजा पण आलाय. दादा नमस्ते, आपलं नाव काय?
माझं नाव रोहित कोडलिंगे.
कुठलं गाव?
करमाळा.
करमाळा, बरंच लांब आलाय. आज कोणती बैल आणलीत?
लक्ष आणि शंभू.
लक्षा आणि शंभू. गाड्या कशा पळणार आहेत? पुढून आहेत का पैर आहेत?
नाही, हे- हेच गाडी पळणार आहे.
हेच गाडी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. तर नाव काय तुझं?
अक्षय स्वर्गीय.
कुठलं गाव?
उरवडे मुळशी.
मुळशी. आणि आणि कोणती बैल कोणती बैल आणलीत आज?
उरवडे मुळशी चिक्या.
चिक्या. आणि पडीकडचं? बरं, गाड्या कशा पळणार आहेत? हं, हे एकच. बरं, चला शुभेच्छा. तर नाव काय तुझं?
तेजराज पाटील.
कुठलं गाव?
मोरोची.
मोरोची. आणि आज कोणती बैल आणली?
सोन्या.
सोन्या आणलाय.
हा.
मित्रांनो, मोरोचीचा सोन्या आहे आणि दुसरा हा गोनस. आज पायरा कसा आहे सोन्याचा आणि गोनस?
चांगला.
वेगवेगळे पैरे आहेत का एकत्र?
एकच पेरा.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मोरोचीचा पो बुलट आणि पोलीस आलेला आहे. ह्यांचे पैरे कसे आहेत?
वेगळे.
आणि बैल मालकांचं नाव काय दादा?
अक्षय सुळ.
अक्षय सुळ आणि हर्षवर्धन सुळ.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कनेर खेडकरांचा माणिक पण आलाय. दादा नमस्ते.
नमस्कार.
आज पायरा कसं काय?
पायरा चांगला आहे आज.
कोणाचा पण तरी?
फोंड शिरसचा आहे.
कोण शिरसचा. आणि दुसरा अजून कोणता बैल आणलाय?
नांदे आहे.
नांद्या आहे. मित्रांनो, नांद्याचा पायरा कोणाबरोबर आहे दादा आज?
राहुल जगताप.
राहुल दादांच्या बरोबर आहे. बरं, चला शुभेच्छा. तर तुझं नाव काय रे?
ऋषी धुमाळ.
कुठलं गाव?
कर्जत.
कर्जत जामखेड. बरं, आणि आज कुठली बैल आणली?
मायबी आणि शंभू.
मायबे आणि शंभू आणलाय. आणि पैरे कसे आहेत आज?
त्याला शंभूला फलटणचा रान आहे.
बर.
आणि मायब्याला बारामतीचा सोन आहे पंचेचाळीस.
बरं बरं, सोन्या काय. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, राजधानी एक्सप्रेस बलमा सुद्धा आलाय. मित्रांनो, रायबा सुद्धा आलाय. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
दीपक राजेंद्र मारणे.
बरं, आज कुठला बैल घेऊन आलाय?
सरजा.
मित्रांनो, मुळशीचा सर्जा पण आलाय. सिंगम ड्रायव्हर पण भेटलेले आहेत आज. आज कुणाबरोबर अं, कसं काय, कुठल्या कुठल्या गाडी आज?
नाही, गाडी नाही, बैल आहे आपल्या इथला, मुळशी तालुक्यातला आपलाच बैल आहे.
बर. बरं बरं.
सर्जा आलेला आहे.
बरं, बरं.
आणि एक चिक्या म्हणून आहे.
चिक्या म्हणून.
हा, दोन बैल.
बाकी काय चाललंय?
निवांत आहे बा.
लय दिवसात भेटला.
आलोय मजा मजा.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
हो, शंकर पण आलाय. आणि ह्याचं नाव काय पलीकडच्याचं? कुठलं गाव? शिंदेवाडी. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक दीपक शेठ साखरे यांचा सुंदर सुद्धा आलाय. मित्रांनो, महान भारत केसरी लक्ष्मणराव सुद्धा आलेला आहे आज. मित्र कुणाबरोबर पायरा आहे?
ते पाटलाच नाही माहिती आहे पायरा, तसं काय सांगितलं.
बरं बरं, आलाय पण आज पाळणार आहे. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, शंभू आणि बावऱ्या पण आलाय. गाव कुठलं? खोंडवाडा. आज पैरे कुणाबरोबर आहेत दादा, कसे?
रानाभर.
रान. बरं बरं, तुमचं नाव काय दादा?
सागर पिसा.
सागर कसं.